आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातही निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीच्या वतीने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राजलक्ष्मी लॉन्स येथे भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने फुले विद्यालयात बारा मार्च दोन हजार चोवीस मंगळवार रोजी दुपारी साडेबारा वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर फौजिया खान, उपमहापौर भगवान वाघमारे, तहसीन अहमद खान, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, शिवसेना जिल्हाध्यक्ष विशाल कदम, संतोष बोबडे, जिल्हा सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, अजय गव्हाणे आदींची उपस्थिती होती. तर येत्या पंधरा मार्च रोजी होणाऱ्या मेळाव्यात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
आघाड़ी इंडिया अलायंस की तरफ से पंद्रह तारीख को बारह बजे लक्ष्मी राजलक्ष्मी में महाविकास आघाड़ी का कार्यकर्ता मेळावा रखा गया है. इस मेळावे के लिए परभणी के सभी स्थानिक नेते उपस्थित रहने वाले हैं. इसमें खासदार बंडू जाधव, आमदार सुरेशराव वरपुडकर, आमदार माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार विजय गव्हाणे, शिवसेना के डॉक्टर राहुल पाटिल आमदार और कांग्रेस के वरपुडकर साहब, सभी नेते, राजेश टोपे इसमें उपस्थित रहने वाले हैं. और इंडिया अलायंस मजबूती से जो भी कैंडिडेट परभणी के लिए दिया जाएगा उसके साथ मजबूती से खड़ा रहेगा, उसके लिए काम करेगा, क्योंकि वो सरकार जो लोकशाही को धक्का दे रही है, ऐसी सरकार को हटाना जरूरी है और उसके लिए हम सब प्रयास करने के लिए हमने अपने कार्यकर्ताओं के साथ शुरुआत की.